नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. मंगळागौरी व्रताने महिलांना लाभते अखंड सौभाग्य. मित्रांनो, धार्मिक मान्यतानुसार श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौर व्रत केलं जाते. नवविवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं आहे. महिला लग्नानंतरची पहिली 5 वर्ष मंगळागौरीची पूजा आणि व्रत करतात. 5व्या वर्षी या व्रताचं उद्यापन केलं जाते. या दरम्यान पूजा झाल्यावर रात्री जागरण आणि मंगळागौरीचे विविध खेळ खेळले जातात. पंचांगानुसार आज म्हणजेच 5 ऑगस्टपासून श्रावण महिना प्रारंभ झाला आहे. हिंदू धर्मात श्रावणाला खूप महत्त्व आहे. व्रत, सण, उत्साहाचा महिना म्हणून श्रावणाची ओळख असून या महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी यासारखे महत्त्वाचे सण उत्सव साजरे होतात. या महिन्यात ज्याप्रमाणे श्रावण सोमवारला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे मंगळवारला ही विशेष महत्त्व आहे. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचं व्रत करत पूजन केलं जाते. नवविवाहितांसाठी हा सण खूप महत्त्वाचा असतो. त्यानुसार यंदा श्रावण महिन्यातील पहिली मंगळागौर 6 ऑगस्ट 2024 रोजी साजरी होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान शंकरचा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. मित्रांनो, धार्मिक मान्यतानुसार श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौर व्रत केले जाते. नवविवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं आहे. महिला लग्नानंतरची पहिली 5 वर्ष मंगळागौरी पूजा आणि व्रत करतात. 5व्या वर्षी या व्रताचं उद्यापन केलं जाते. या दरम्यान पूजा झाल्यावर रात्री जागरण आणि मंगळागौरीचे विविध खेळ खेळले जातात. अखंड सौभाग्यासाठी हे व्रत केलं जाते. मंगळागौर तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीय तिथी 6 ऑगस्ट 2024 रोजी आहे. या दिवशी मंगळवार असल्याने मंगळागौरी व्रत साजरे केले जाईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त 4 वाजून 21 मिनिटांनी ते 5 वाजून 3 मिनिटांपर्यंत राहील. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजेपासून ते 12 वाजून 53 मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त ह्या पूजेसाठी खूप शुभ आहे. मंगळागौर पूजे साहित्य. तर मित्रांनो, हळद, कुंकू, फुले, दुर्वा, बेल, तीळ, तांदूळ, गहू, मुगाची डाळ, तुळशी, उदबत्ती, गुलाल, रांगोळी, कापूर, निरांजन, काळवाती, कापसाची वस्त्रे, 12 विड्याचे पाने, 25 सुपाऱ्या, 2 नारळ, गूळ, खोबरं, 5 खारका, 5 बदाम, पेरू आणि केळी, प्रत्येकी 2 सुगंधी तेल, पंचामृत, चमेलीचे पानं, मक्याचे पानं, बेलाचे पानं, बोरीचे पानं, धतुऱ्याचे पानं, कण्हेरीचे पानं, रुईचे पानं इत्यादी. आता मंगळागौरी पूजा विधी अशी करा. व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून व्रताचा संकल्प करा. स्नानानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करत मंगळागौर व्रत पूजेला सुरुवात करा. पूजेसाठी पाटावर नवीन वस्त्र अंथरून माता पार्वतीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. मूर्तीला लाल वस्त्र परिधान करावे. मातेला फुले, लाडू, फळे, सुपारी, वेलची, लवंग, सुपारी, मध आणि मिठाई अर्पण करा. दरम्यान ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. यानंतर मंगळागौराची कथा ऐका. शेवटी साजूक तुपाच्या दिव्याने आरती करावी. पूजेनंतर प्रसाद वाटप करा. मित्रांनो, मंगळागौर व्रत कथा, मंगळागौरीची Kahani ऐकूया. चला तर मग मित्रांनो, एक नगर होतं. तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा न होता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अल्लेख म्हणून पुकारा व करी. वाण्याची बायको भिक्षा आणि मी पुत्रिकाचा हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्याने तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अल्लख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवांचा नेम मोडला. बाईवर फार रागवला. मूलबाळ होणार नाही असा श्राप दिला. तिनं त्याचे पाय धरले. बोवांनी उशाप दिला. बोवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथे घोडा अडेल तिथे गळ, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईल. असं बोलून बोवा चालता झाला. तिनं आपल्या पतीस सांगितलं. वाणी रानात गेला. घोडा अडला. तिथे खळलं देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे. हिरे जडिताचे खांब आहेत. माणकाचे कळस आहेत. आत देवीची मूर्ती आहे. त्याने मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली.
घरदार आहेत, गुरंढोर आहेत, धनद्रव्य आहे, पोटी पुत्र नाही म्हणून दुखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही, मी प्रसन्न झाले आहे. तुला पुत्र देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल, दीर्घायुष्य घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवीने सांगितलं, माझ्या मागल्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोंडावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझे कार्य भाग होईल. देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागे गेला, गणपतीच्या दोंडावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, घरी नेण्याकरिता घेतले. खाली उतरून पाहू लागला तो पोटेत आंबा एकच आहे. असं 4-5 वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवसामासा गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसामासी वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविलं. मामा भाचेस काशीस जाऊ लागले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तिथे काही मुली खेळत होत्या. त्या एकमेकींचं भांडण लागलं. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय दोड आहे, काय दोड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळावंशामध्ये कोणी द्वाड नाही, मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामानी ऐकलं. त्यांच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न करावं, म्हणजे ह्या दीर्घायुषी होईल. परंतु हे घडलं कसं? त्या दिवशी तिथे त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी ह्या मुलींचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीचे आईबाबांनी पंचाईत पडली. दुसऱ्या दिवशी काय झालं, हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला. आईनं कन्याच्या गळ्यात हार घातला. पुढे पाहिलं, वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी याच्याबरोबर खेळत नाही.
रात्रीची लाडवाची अंगठीची खूण काही पेटेना. आई बापांना पंचाईत पडली. हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलींना धुवावे. आईने पाणी घालवलं, भावानी गंध लावलं आणि बापाने विडा घ्यावा असा कर्म चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केले, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणाचे आशीर्वाद घेतले. एका दिवशी भाच्याचे मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तिथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामास सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागलं. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासीनी येऊन सांगितलं, इथे अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. तो म्हणाले, आम्ही परान घेत नाही. दासीनी यजमानीस सांगितलं. यांनी पालखी पाठविली. आदरातिथ्याने घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यात लाडवांचं ताट दाखविलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचं पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिने सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असं ही सगळी तिची कृपा. सासरे माहेरची, घरची दारची माणसाची सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. मंगळागौर तिला प्रसन्न झाली. मित्रांनो, तशी तुमान आमान हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवीची प्रार्थना करा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.